तुमचं यांचं नाव काय आहे? तुमचं ते मुलगा दान केला. दुसरा शाहीर गौतम कांबळे पूर्णा यांनी मुलगा या धम्मदान या धम्माला म्हणजे दान केलेला आहे भिक्खू म्हणून, त्यांचाही सत्कार करा. कोणाच्या पोटचा मुलगा एवढा दान देणं म्हणजे सोपी नाही, तेव्हा त्याच्यासाठी आपण जिथं कुठं उभा असाल या सगळ्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. शाहीर गौतम कांबळे यांनी धम्मायुग यांनी आपला पोटचा मुलगा या भंते म्हणून त्यांनी मुलगा दान दिलेला आहे धम्मदान म्हणून, त्यांचा सत्कार बाळासाहेबांना विनंती केली त्यांचा सत्कार करावा का कांबळेंचा. कांबळे आपल्या पोटचा मुलगा या कार्याला या भंतेंच्या सोबत दान धम्मदान केलाय, तेव्हा कांबळेंचा सत्कार होता. टाळ्या वाजवूया. या चॅनलचा सर्व सन्माननीय खर्चेंचा सत्कार लॉर्ड बुद्ध चॅनलचा. अशा अशा साईडला हे लॉर्ड बुद्ध चॅनलवाले आहेत, त्यांचा सत्कार होत आहे. आणि ज्यांनी मुलगा आपला पोटचा मुलगा जन्म त्यांनी धम्माला आणि संपूर्ण याला विश्वाला काम करावं असं यांचा मुलगा ज्याचं नाव आहे पयानंद भंते म्हणून त्यांना दान देत आहेत लातूर, त्यांचा सत्कार व्हावा भंतेंच्या समवेत. खरंच ही फार मोठे धाडस लागते पोटच्या मुलाला दान देणं. आणि त्यांचा हा हे कालपासून आपल्या इथं काम करतायत, काही न सांगता असं कुठलंही सांगायला लागत नाही. त्यांनी जे काही इथं त्यांचं श्रम दिला मी बघितलं डोळ्यांनी, खरंच खूप वाकण्यासारखं आहे. आणि त्या मुलाला दान देणं म्हणजे हे त्यापेक्षा मोठं आहे. साहेबांना विनंती करेल, भंत्यांनी विनंती करेल की आपण सत्कार करावा. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्याचबरोबर त्यांच्यासोबत दुसरे सहकार्य शेषराव वाघमारे नांदेड, एक उपासक घ्या. साहेबांना विनंती करेल की दादा पटकन लवकर आहेत आपल्या पाठीशी. हा नाही, माझा नको नको माझा नको, म्हणजे टाळ्या वाजवूया. आणि या ठिकाणी आपण सर्व मान्यवर सर्व अधिकारी कर्मचारी आलेत, आपण सर्वांनी असंच यापुढे या कार्याला हातभार लावा, पाठीशी खंबीर उभे राहा. वाघाच्या आणि वाघिणीच्या लेकींना मी विनंती करेल का भीमांच्या लेकी आणि भीमांचे वाघ सैनिक या सर्वांनी बाबासाहेबांच्या कार्याला अथांग यश मिळो असं या ठिकाणी सुयश आपल्या मणिगाठी बांधा आणि आपल्या घरी जाताना या धम्माचा प्रसार आणि प्रसार आणि या पॅगोडाचा प्रसार आणि प्रसार जगभर व्हावा अशी इच्छा आपल्या मनी बाळगून आपण भोजनदानाचं जे या ठिकाणी साहेबांच्या वतीने केलेलं आहे, आपण भोजन घ्यावं, सगळ्यांनी भोजनाचा लाभ घ्यावा, कोणीही जेवण न करता जाऊ नये.